यशोदेला
गवळण म्हणती यशोदेला.
कोठे गे सावळा का रथ शृंगारीला, सांगे वो मजला अक्रूरा उभा असे गे साजणी या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी,
या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाच्या अंगणी अंगणी मिळाल्या गवळणी.
बोले नंदाची पटराणी, बोले नंदाची पटराणी,
बोले नंदाची पटराणी, बोले नंदाची पटराणी.
सदगतीत होनी, सदगतीत होनी,
सदगतीत होनी, सदगतीत होनी.
मथुरेसी चक्रपाणी, मथुरेसी चक्रपाणी,
मथुरेसी चक्रपाणी पाणी, मथुरेसी चक्रपाणी.
विवळ झाले मन वचनाय कोणी, मन वचनाय कोणी,
विवळ झाले मन वचन ऐकोनी, वचन ऐकोनी.
विवळ झाले झाले मन वचन ऐकोनी.
आ आ
आ आ
आ आ आ आ.
या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी अंगणी मिळाल्या गवळणी, मिळाल्या गवळणी, मिळाल्या गवळणी.
राधेश्याम. सर्व गोपी गोप त्या ठिकाणी रडू लागले. अरे कोणीतरी आलेला आहे त्या ठिकाणी कृष्णाला नेण्यासाठी. सगळ्या गोप गोपींनी घरची कामं सोडली आणि नंदराजीच्या घरासमोर येऊन बसले. सगळे रडतायत, अरे कोण आलंय, कोणासाठी, कोणासाठी रडत आहे? कृष्ण जाणार आहे का आपल्याला सोडून? हा, कृष्णाला म्हणतात, अरे लाला तू आम्हाला सोडून जाणार आहे? हा, कृष्णाने सांगितलं, हो परवा दिवशी परत येतो म्हटले, काळजी करू नका. हा, यशोदा मैयाने ते अन्न पाणी सगळं वर्ज्य केलेलं आहे. अक्रूरजी त्यांचं शांतवन करू लागले. अक्रूरजी म्हणाला, यशोदा मैया काळजी करू नका, थोड्या दिवसामध्ये तुमचा कृष्ण तुम्हाला परत करेल. सांगितलं हो तो देव आहे, जगाचा माता पिता आहे, जगतपती आहे, त्याचे अनंत अवतार आहेत, अनंत राशीचे राशी अवतार आहेत. सांगितलं मला देव नाही पाहिजे, जगतपिता नाही पाहिजे, त्याच्या अवताराच्या राशी नाही पाहिजे, मला फक्त पाहिजे तो माझा पुत्र, पाहिजे तो माझा कृष्ण. आम्ही त्याला पुत्र म्हणून पाहतो, आम्ही त्याला देव म्हणून नाही पाहत, त्यामुळे आम्ही त्याला पाठवू शकत नाही. व त्या ठिकाणी अनंत प्रकारे त्या ठिकाणी अक्रूरजींनी त्यांचं शांतवन करण्याचं ठरवलं, पण यशोदा मैया ऐकायला तयार नाही. शेवटी नंदराजीला त्यांना सांगावं लागलं, यशोदे परवा दिवशी येतो म्हणतोय ना कृष्ण परत, मग त्या ठिकाणी हट्ट सोड आणि जाऊ दे त्याला. यशोदा मैयाने सकाळी त्या असताना खरोखर कृष्णाला आणि हा आपल्या बलदाऊ भैयाला स्नान घातलं, सुंदर असे पिवळी पिवळी झबली घातली, माखण हातामध्ये घेतलं आणि माखण चारू लागली, ढसा ढसा रडू लागली, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कृष्णाला घास घालत होती, हुंदक्यावर हुंदके येऊ लागले, कृष्णालाही हुंदका आला. कृष्णाने आपल्या हाताने आईचे असणारे डोळे पुसले. मैया मत रो, मैया मत रो, मत रो मैया, मैं परवा परसों आ जाऊंगा, चिंता मत करिए मैया, चिंता मत करिए, असं म्हणून शांतवन केलं, डोळे पुसले. पण यशोदा मैयाने सांगितलं, कृष्णा मला नाही वाटत तू परवा दिवशी येशील म्हणून. अंतकरण भरून आलं. त्या ठिकाणी हुंदक्यावरती हुंदके येतात, रडते, हंबरडा फोडते, काय करू, कोणाला कवटाळू, झाडाला कवटाळू का कशाला कवटाळू?
किती रडू कृष्णा, तुला सोडणं माझ्याच्याने शक्य नाही, तू माझा काळजाचा तुकडा आहे रे, तुला सोडणं म्हणजे माझे प्राण गेले असं समजेल. ठीक आहे कृष्णा, आता म्हणतायत सगळे तर त्या ठिकाणी धनुर्यज्ञ पूर्ण झाल्याबरोबर माघारी ये बरं का बाळा, माघारी ये. आणि कुठं गेला तरी तुझ्या आईला विसरू नको बरं का, ह्या आईला विसरू नको. कृष्णाच्या डोळ्यात अश्रू आले आणि सांगितलं, मा कधीच तुला विसरणार नाही, कधीच तुला विसरणार नाही. त्या ठिकाणी गोपिका रडू लागल्या, गोप रडू लागले. यशोदामय्या मूर्छेहून पडायची, परत शुद्धीवरती यायची. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्या ठिकाणी गळ्यात हात घालून भेटले, मैया चिंता करू नको, चिंता करू नको, पर, प-, परवा येतो असं म्हणून रथामध्ये बसले. बसल्याच्या नंतर त्या ठिकाणी यशोदामय्याला अचानक आठवण झाली, अरे ह्या देवकीचाही म्हणतात कृष्ण, अक्रूरजी म्हणतो माझा विश्वास बसत नाही हा, परंतु त्या ठिकाणी त्या देवकीने आणि वसुदेवाने आमच्याकडे सुरक्षित राहण्यासाठी कृष्णाला पाठवलं, पण मी त्याला सर खरोखरच काठीनं हाणलं. हा धावत पळत गेली, मोठ्याने हंबरडा फोडला, कृष्णाला कवटाळलं आणि सांगितलं, लाला हे लाला, रडती एकीकडे, विनंती करते एकीकडे, लाला सगळं काही झालं तरी मात्र देवकी मैयाला मी तुला काठीने मारलेलं सांगू नको रे बाळा, सांगू नको. त्या ठिकाणी लालाने सांगितलं, माता चिंता करू नको, नाही सांगणार, नाही सांगणार. कृष्ण कन्हैयाने त्या ठिकाणी त्या ठिकाणी तिकडे मथुरेला भ-, कृष्ण कन्हैया निघाले. आयुष्यामध्ये त्यांनी दही खाल्लं नाही कृष्णाने, का? कारण दही दूध पुढं आलं की त्या ठिकाणी यशोदा मैयाची आठवण येत होती, म्हणून त्या ठिकाणी माझ्या परमात्म्याने कधी दही खाल्लं नाही. मथुरा गोकुळ सोडल्याच्या नंतर, वृंदावन सोडल्याच्या नंतर कुणाच्याही हातून परमात्म्याने दही खाल्लं नाही. हा, गा-, गोपिका विलाप करतायत, गोप विलाप करतायत. रथी चढले वनमाळी आकंत गोकुळी, भूमी पडल्या वज्रबाळी, कोण त्या सांभाळी, नयनेच्या उदकाने भिजली धरणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी.
या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी.
या नंदाचे अंगणी ग, आल्या गवळणी या नंदाचे अंगणी,
अंगणी.
आल्या गवळणी. राधेश्याम त्या ठिकाणी रथ मात्र वनमाळावरती गेला.
राधेश्याम.
गवळणी रडू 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 मूर्छा येऊन पडल्या. एवढं रडत होत्या की तिथली सगळी माती ओली झाली होती. म्हणून तिथली माती ओली झाल्यामुळे त्याचाच गोपीचंद.